নমস্কার আমি খুব ভেবে महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत नगरपालिकांच्या निवडणुकीने सुरू त्याच्यानंतर महानगरपालिका असं मला वाटते निवडणुकीची एकूण धरण उमाळी आता सुरू झालेली आहे त्यापैकी नगरपंचायत नगरपालिका नगर परिषद्या यांच्या आचारसंहिता सध्या सुरू आहे सतरा तारखेला मराठी शेवटची तारीख आणि दोन तारखेच निवडणूक असा सगळ्या निवडणूक आयोगाचा आहे सिंधुदुर्ग प्रामुख्याने सिंधुदुर्गामध्ये निवडणूक सिंधुदुर्गाच्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका निवडणूक प्रमुख या पदावर नुकतीच पक्षाने महाराष्ट्र प्रदेशाने मान्य निर्ती केली त्या निमित्ताने एक दोन दिवस संपूर्ण सिंधुदुर्गाचा दौरा करतो आहे आणि कालच जी सिंधुदुर्गातली आमची निवडणूक समिती आहे त्या समितीचे प्रमुख पालकमंत्री नितीशजी राणे या निवडणूक सिंधुदुर्गाच्या निवडणूक प्रक्रियेचे प्रभारी ते स्वतः संघटन मंत्री शैलेकर दळवीजी जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष रमीश दळवी अशा आमच्या पाच लोकांच्या कोर टीमने काल दिवसभर कार्यकर्त्यांच्या ज्यांना जे निवडणूक या चारही नगरपालिका नगर, नगर परिषदेमध्ये

इंटरव्ह्यूजचा मुलाखतींचा कार्यक्रम सुरू केला त्यानंतर ओरस येथे दिवसभर उरलेल्या तीन विषयांचं आम्ही इंटरव्ह्यू जवळजवळ रात्री दहा अकरा वाजेपर्यंत या सगळ्यांच्या मुलाखतींचा कार्यक्रम झाला जवळजवळ साडेतीनशे लोकांच्या लोक इच्छुक आहेत एकूण नगरसेवकांची संख्या आपण धरली टोलीमध्ये सतरा नगरसेवक मालवटमध्ये प्रभाग व्यवस्था असल्यामुळे दहा प्रभागामध्ये वीस वेंगुर्ल्यामध्ये पण दहा प्रभागामध्ये वीस आणि सावंतवाडीमध्ये दहा प्रभागामध्ये वीस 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 साठ सतत सत्याहत्तर नगरसेवक आणि चार थेट नगराध्यक्ष अशा जवळजवळ साडेतीनशे लोकांच्या मुलाखतीचा कार्यक्रम आम्ही काल पाच पंचांनी निवडणुकाच्या प्रमुख आहेत त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये काल पडला सकाळी नऊ वाजता सुरू झालेल्या मुलाखत साडे दहा वाजता आता जवळजवळ मी मग अशी म्हटलं त्याप्रमाणे नगराध्यक्ष आणि नगरसेवक या सगळ्या पदांसाठी असलेले साडेतीनशे चार होती सगळ्यांचा मुलाखत आपण पूर्ण केली आपल्याला निवडणुकीला का लढायचंय समाजसेवेचं काय व्रत आपण घेतलंय आपल्या भागात आपण विकास कसा करणार आहात भारतीय जनता पक्षाचे आपण कसे कार्यकर्ते आहात किती कसे कार्यकर्ते आहात तुमचं एक काय आहे घरामध्ये विकास तुमचा अशा अनेक गोष्टी त्यामध्ये होत्या आणि या सगळ्यांचं मुलाखती आठवून प्रदेशने प्रदेश भारतीय जनता पक्षाने निर्देशित केल्याप्रमाणे हा सगळा आवाज आज आम्ही संध्याकाळपर्यंत मी आणि जिल्हा अध्यक्ष बालाकर सावंत आणि प्रभारी महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षांकडे सुपूर्त करणार आहोत आणि त्यातून मग निवडणुकीमध्ये अंतिम निर्णय होईल आणि सतरा मला वाटतं आजच्या तेरा तारीख आहे चौदा तारखेपर्यंत या सगळ्या प्रक्रिया पूर्ण होतील आणि चौदा तारखेपासून इच्छुकांचे फॉर्म भरती सुद्धा इतर सगळ्या गोष्टी पुढे जातील असाही पूर्ण या कार्यक्रमाची परीक्षा गेले दोन दिवस आम्ही केली आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत कार्यकर्त्यांपर्यंत मतदारांपर्यंत या पोचाव्यात म्हणून आमच्या याचा त्या ठिकाणी प्रेस संधी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुती संदर्भात काय बैठक झाली काल दीपक बाई संध्याकाळी आमच्या त्या सत्रामध्ये आले होते महायुतीची चर्चा तिथे झाली नेत्यांची सगळ्याच नेत्यांची इच्छा आहे ही महायुती व्हावी निवडणूक महायुतीमध्ये लढली जावी कार्यकर्त्यांची मात्र इच्छा अशी दिसते की आपल्या समोर मला सांगायला काय हरकत नाही कारण तसंच आम्ही सगळा आवाज जो आहे तो आम्हाला वरती द्यायचा नाही शेवटी तुम्ही पण जनतेचा आगसाद तुमच्या माध्यमातून दिलं पाहिजे हे त्यांची इच्छा आहे महायुती व्हावी कार्यकर्त्यांची इच्छा आहे मैत्रीपूर्ण लढती व्हावी आता हा दोन्ही अहवाल आम्ही त्या ठिकाणी प्रदेश करून देणार आहोत आणि प्रदेश भारतीय जनता पक्षाला एक, एका पार्टीच्या एक पार्टी जबाबदारी एका माणसा आबदारीत नाही त्याच्यामध्ये कमिटी आणि कमिटी त्यामुळे जसं आम्ही पाच लोक जिल्ह्यामध्ये बसून हा आढावा तयार केला हा आढावा आम्ही आता प्रदेश कमिटीकडे देणार आणि प्रदेश अध्यक्षांनी निर्देशित केल्याप्रमाणे दोन दिवसात त्याच्यामध्ये परंतु जे साडेतीनशे चारशे लोक आले होते तिथे सगळ्यांचा आग्रह आहे की आम्हाला लढायची संधी द्या आम्ही अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचं काम करतो आणि देशातली भारतीय जनता पक्षाची परिस्थिती महाराष्ट्रातलं आमचं सरकारचं काम जिल्ह्यामध्ये आम्हाला भारतीय जनता पक्ष शतप्रतिशत करण्याच्या दृष्टीने आम्हाला मैत्रीपूर्ण लढण्यासाठी अनुमती द्या असा आग्रह कार्यकर्त्यांचा आणि जे कोण मुलाखतीला आलेले उमेदवार होते त्या सर्वांचा आहे की समोपचार करावं सगळं आवाज जो काही ज्यांनी कोणी मांडलाय त्यांच्या नावा सगळं आम्ही आज संध्याकाळी माननीय प्रदेशाध्यक्ष नाव सुपूर्ण करणार त्यानंतर मग माननीय मुख्यमंत्री असतील खासदार नारायणराव राणेसाहेब असतील किंवा आमचे जे प्रदेश अध्यक्ष परंतु हे जरूर आहे जी त्याला आले होते त्यांच्या इकडे चांगली चर्चा झाली त्या चर्चेमध्ये थोडा असा पण भाग होता तो पण सांगायला हरकत नाही की सिंधुदुर्गामध्ये महायुतीची चर्चा सुरू आहे परंतु रत्नागिरीमध्ये काही कारण संघटन मंत्री आमच्या तयार होते त्यांचं म्हणणं होतं की रत्नागिरीमध्ये याच मंडळींची म्हणजे आपल्या पक्षाच्या इतर मित्र पक्षांची भूमिका वेगळी आहे इकडे मात्र युती होऊ नये आणि मैत्रीपूर्ण लढती लढाव्यात अशी भूमिका ते रत्नागिरीत का घेतात असं त्यांचं संघटन मंत्र्यांचं दीपकबाई सांगणं होतं आणि दीपकबाई म्हणले आम्ही त्याच्याशी पण माहिती घेतो जसं राजापूर आहे लांदा आहे चिपळूण आहे आहे रत्नागिरी आहे इथे मात्र नेमकी उलटी भूमिका मित्र पक्षाची मंडळी का घेतात असं मात्र हा मॅसेज माझ्या संघटन मंत्र्यांनी विचारला दीपक भाई पण म्हणले मी त्याची पण माहिती घेतो आणि समन्वया न्या करायचा असं सगळ्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे परंतु शेवटी कार्यकर्ते आज पक्ष जीवन ठेवतात चालवतात ते शेवटी चालत आता जी निवडणूक ही कधी होती कार्यकर्त्यांची नेत्यांची निवडणूक ही लोकसभा आणि विधानसभेची संपली त्यामुळे कार्यकर्ते आणि त्यांचा अहवाल आणि त्यांची मानसिक स्थिती आज सगळ्या गोष्टी आज आम्ही जी प्रदेश अध्यक्षांना

भाजपच्या कार्यकर्त्यांना मंजूर नाही कारण तीस जागा जवळजवळ आहे त्याच्यातल्या चार आणि पाच जागा देऊन कार्यकर्ते समाधानी नाही आता जर समजा जागा मिळत तर रत्नागिरीतले भाजपचे मंडळी समाधानी नाही त्यामुळे युतीच जर समान वाटप झालं किंवा जसं रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गामध्ये अपेक्षित आहे तसं संघटन मंत्र्यांचं म्हणणं आणि नितीनजी पण संपर्क मंत्री आहेत रत्नागिरीचे त्यांचं म्हणणं आहे की अशा प्रकारचं समान वाटप झालं तर ते शक्य आहे ऑनरेबली व्हावं सगळ्यांची रवींद्र चव्हाण आणि नारायण राणे यांच्यामध्ये वाद आहे त्यामुळे कुठेतरी दुफळी जे आहे ती जिल्ह्यात पाहायला मिळते असं संघ अविनायक राऊत विनायक राऊत हे त्यांचं कामच आहे विरोधी पक्ष आहेत विरोधी पक्षाने मी कळजाव्यात असतो त्यांचं कामच आहे कळजाव्यात त्यांचं ते काम बरोबर करतात परंतु अशा कुठल्याही प्रकारचा वाद नाही भारतीय जनता पक्षामध्ये संवाद आहे त्यामुळे आम्ही काल जवळजवळ साडेतीनशे लोकांशी संवाद केला नाहीतर वरून पण एबी बी देऊन मोकळे झाले असते ना सगळे साडेतीनशे लोकांशी मला वाटतं असं कुठला पक्ष आहे की या चार निवडणुकीत साडेतीनशे लोकांच्या इंटरव्ह्यू घेतल्या कुठेच नाही संपूर्ण महाराष्ट्रभर ही प्रक्रिया <coughs> त्यामुळे भारतीय जनता पक्ष करतो संवाद त्यामुळे तात्विक मतभेद असू शकतात पण मतभेद कोणामध्ये नाही त्यामुळे नारायणराव असतील किंवा रवीजी असतील हे समन्वयाने त्या ठिकाणी निर्णय घेणार आणि म्हणून तर हे सगळं प्रदेशकडे मागवलं प्रदेशने सुरुवातीला सांगितलंच होतं की स्थानिक पातळीवर तुम्हाला जे शक्य होईल ते करा ही प्रदेशची सूचना होती ऑनरेबली झाले तर खालीच करा पण जर काही वाद विवाद झाला तर प्रदेश कडे या शेवटी तंडामुक्ती अध्यक्ष एक प्रदेश अध्यक्ष आहे मग जर साहेब तंडामुक्ती अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष असतील तर सावंतवाडी आमच्या हो हो दुसऱ्या पक्षांचे पण त्यांचे प्रदेश मग सावंतवाडीमध्ये झालेल्या मेळाव्या दरम्यान प्रदेश अध्यक्षांनी कार्यकर्त्यांनी कामाला लगा साम दाम जे काय असेल ती सगळी ताकद तुम्हाला पुरवली जाईल असं आवाहन केलं होतं आणि त्याच्या सूचना दिल्या होत्या याचा अर्थ तिथे स्वबळाचे संकेत प्रदेश प्रदेशाध्यक्षांनी दिल्यानंतर आता जर महायुतीबाबत चर्चा झाली तर ती प्रदेशाध्यक्ष माघारी घेतील का दोन गोष्टीचा आपल्या माध्यमातला जनतेपर्यंत जाण्याची गरज आहे आता तर हुशारच आपल्या माध्यमातला जनतेपर्यंत पक्ष हा कधी युतीत चालत पक्ष हा शतप्रतिशतच चालतो पक्षाचा प्रमुख हा नेहमी शतप्रतिशतच शार्थ बोलतो जे नेते असतात म्हणजे आपण सरकारी पक्ष सरकार किंवा देवेंद्रजी आहेत हे युतीच्या बाबत ते निर्णय घेतात कारण पक्ष हा कधी युतीमध्ये चालू शकत नाही कारण प्रत्येक पक्षाचं म्हणणं असतं माझ्या पक्ष शतप्रतिशत काही नाही त्यामुळे प्रदेश अध्यक्षाचं म्हणणं असतं की सगळ्यांनी कामाला लागणार आता ही हा निर्णय हा निर्णय जेव्हा वरती ठरेल युती ही निवडणुकीपुरती असते माझी दुसरी स्टेटमेंट युती ही निवडणुकीपुरतीच असते युतीमध्ये पक्षाचं काम चालत नाही पक्ष हा स्वयंभूत असतो फक्त अपरिहार्य कारणामुळे त्या भागामध्ये तुम्हाला मित्र पक्षांची समविचारी लोकांची युती करावी लागते महायुती करावी लागते त्यामुळे माननीय प्रदेश काम करा असं म्हणणं हे हे संयुक्तिकच आहे कारण ते आता कुणीच काम करू नका युती होणार आहे आरामशीर घरी जाऊन धोपा म्हटलं तर पक्षच धोपेल त्यामुळे बाबांनो आपल्या माध्यमात जनतेलाही पक्ष हा युतीमध्ये चालत नाही निवडणुका युचित त्यामुळे प्रदेश अध्यक्षांचं म्हणणं योग्य आहे कारण आणि निवडणुका ही, ही पक्ष वाढवण्याची एक संधी असते वर्षभर पाच वर्ष चार वर्ष दहा वर्ष काम केल्यानंतर पक्षाच जे काही टेम्परेचर आहे किंवा पक्षाच बलाबल आहे हे निवडणुकीच्या माध्यमात दिसून येत जस माणसाला ताप आला तर थर्मामीटर ताप मोजला जातो डॉक्टर पण ठरवतो शंभर आहे एकशे एक आहे एकशे दोन आहे तस निवडणुकीच्या बलाबलावरती म्हणजे तुमचे आमदार किती आहे तुमचे खासदार किती आहे तुमचे नगरसेवक किती आहेत याच्यावर पक्ष ती बळ ठरतात म्हणून पक्षाध्यक्षांचा निर्देश हा अत्यंत योग्य आहे त्यांनी कामाला सांगणं हे एकदम परफेक्ट आहे त्यामुळे ती मंडळी कामाला लागली आता युतीचा निर्णय युतीचे जे मंडळी आहेत तिन्ही तिन्ही पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांना मी मगाशी अशी म्हटलं तंडामुक्ती अध्यक्ष असतात ते मिळून ठरवतात की आता इथे कमी आहोत इथे जास्त आहोत करा इथे करू नका तो अहवाल घेऊन आम्ही आज संध्याकाळी दीपक केसरकर यांच्या बरोबरची काल चर्चा झाली तर केसरकरांसोबत झालेली चर्चा ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या <coughs> माहिती संदर्भात होती की फक्त वेगुर्ला आणि सावंतवाडी सिंधुदुर्ग कारण दीपक बाई हे त्यांच्या दीपकबाई आहे निलेशजी आहे हे त्यांच्या पक्षाचे नेते आता जसा आमचे अहवाल वरती जातो तसा त्यांच्या पक्षात पण त्यांचा अहवाल वर जाईल आणि मग शिंदेसाहेब देवेंद्रजी आणि अनिलदादा वगैरे मंडळी की त्या माध्यमातून मी मग म्हटलं नाही तीन दंटावरती अपेक्षा आहे ते ठरवतील की कोणाचं काय करावं करावी ते करावं मैत्री पुन्हा लढावी त्यामुळे तो त्यांचा निर्णय फक्त आमचा अहवाल मी तुम्हाला थोडक्यात सांगितला की अशा प्रकारे प्रचंड गर्दी आहे लोकांची इच्छा आहे प्रत्येकाला नगरसेवक होण्याची अपेक्षा आहे पक्षाचे अनेक वर्ष काम करतात आणि ही संधी गेली तर पुन्हा पाच वर्षाने संधी येईल त्यामुळे कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे त्यामुळे कार्यकर्ता उत्साही आहे आणि कार्यकर्ता उत्साही असत हे पक्षाचं जिवंत असल्याचं लक्षण आहे दीपक भाईने जर तुमच्या शिवसेना जिल्ह्याची चर्चा केली असेल तर त्यांच्याच पक्षाचे नेते माजी आमदार राजन तेल यांनी काही दिवसांपूर्वी कणकवली शहर विकास आघाडी या अनुषंगाने बैठका घेतल्या <laughs> होत्या किंवा यांची शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटाची एकत्र बैठक झाल्याच्या पण बातम्या माध्यमांमधून आल्या होत्या आणि त्याने त्यांच्याच पक्षाचे नेते राजेंद्र शहर विकास आघाडीचा प्रयत्न करतायत तर त्या संदर्भात तुमची काय असेल भूमिका शिवसेनेच्या या कणकवली नगरपंचायत संदर्भात काय राजेंद्र हे ज्येष्ठ आहे सगळे पक्ष करून आले आहेत त्यांचे सगळ्या पक्षात त्यांचे मित्र आहे त्यामुळे त्यांचे मित्र पण कन्फ्यूज आहेत की हे कोणाच्या पार्टीत आहेत कुठे नाही त्यामुळे ते विचारे आता मित्र सगळ्या पार्टीमध्ये आले असलेले मित्र शोधताय माझी शुभेच्छा आहे सहमत महत्तीची चर्चा अंतिम शिर्जीला आहे ऊपरचे सतर्क आणि बैठक जर बैठकीमध्ये काही फॉर्म्युला ठरलेला आहे त्या जागांचा त्यांनी काही मागणी केली आहे त्या शिक्षणाला किती जागा प्रत्येक नजर पंच करण्याचा प्रशिक्षण त्यांनी एवढे डिटेलिंग केलं नाही परंतु आमचं असं ठरलं की आज आमच्या काल ज्या इंटरव्यू झाल्या दिवस त्या आवाज आम्ही वर देतो आणि तेरा चौदा तारखेला आज तेरा आहे ना उद्या हे सगळी मित्र पक्षाची मंडळीवरती बसणार आहेत आणि हा त्यांचा

सह नाही सांगले ना आमचं तर आधी म्हणणे तुमच्या माध्यमातून मी माझ्या दोन्ही मित्र पक्षांना सांगतो पालक की पालकमंत्र्यांची भेट घ्या त्यांच्याबरोबर बसा तुमच्या तडजोडी पूर्ण करा मी निवडणूक प्रमुख म्हणून महाराष्ट्रात आलो की नाही ते मी ते प्रभारीच आहे आणि ही प्रभारीला दिलेली जबाबदारी आहे या सिंधुदुर्गातला निवडणूक प्रभारी म्हणून नितेशजी राणेंकडे जी जबाबदारी दिलेली आहे की मित्र पक्षाच्या सगळ्या मंडळींनी त्यांना भेटायलाच पाहिजे त्यांनी त्याला भेटायला पाहिजे लक्षात आलं ना एशी प्रोपल नाही आणि त्यांनी बसून हे तुमचं जे काय आहे ते सोडवा अगदीच नाही सुटलं तर मी सांगितलं ना तर हा महाराष्ट्र प्रदेशकडे ट्रान्सफर होतो विषय तो ट्रान्सफर होण्यासाठी आधी अजूनही सगळ्यांना संधी आहे अजूनही सगळ्यांनी भेटवावेत जर ते मिटलं आज उद्यापर्यंत तर हरकत नाही नाही मिटलं तर आमचा अहवाल आज जाईलच त्याच्यावर ना ठरेल आणि एक तर युती होईल महायुती होईल मैत्रीपूर्ण लढती होतील सुरुवातीला भाजप असेल किंवा शिवसेना असेल भाषा केली होती राणे साहेबांची युती व्हावी असं म्हटलं होतं आता तुम्ही म्हणताय कार्य नेत्यांची इच्छा युती व्हावी कार्यकर्ते म्हणतात मैत्रीपूर्ण लढती यावी नेमका शब्दाचा खेळ आहे का स्वबळा आणि मैत्रीपूर्ण लढती काय नाही निवडणूक जोपर्यंत फॉर्म भरले जाते

झालेक्क्याऐंशी एक्क्याऐंशी लोकांचा किती मारणार एक्क्याऐंशी लोकांचा हा प्रश्न आहे ना असा सुटत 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 तो वर जातो आता काही प्रमाणात खाली पन्नास टक्के असेल आता तो सुटता आहे आता तो शेवटच्या अंतिम टप्प्यात आहे हा आता आणखीन वरती प्रवेश जाऊन कदाचित तो सुटेल पण आमच्या तर सगळ्यांची शुभेच्छा आहे सुटावा पण आता हा सगळा हो अहवाल तसा आम्ही वर देतो तसं निलेशजी पण तो आवाज वर देतील दीपक केसरकर त्याला आले होते त्यांचं म्हणणं ते म्हणतील इतर काही मंडळी आहेत ते मांडतील आणि मला वाटतं आज चौदा तारखेपर्यंत असं काही उद्या आजच आता निघालो तुम्हाला तुमचं आठपूट मी आम्ही कटकवली शहर विकास आघाडीचे संभाव्य उमेदवार माजी माजी नगराध्यक्ष आणि तुमचे जुने मित्र संदेश पारकर ही उमेदवारी लढवण्याबद्दल त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकमत केलाय आहे त्यांची बैठक पण त्यांच्या घरी झाली त्यांना काय शुभेच्छा द्या एकच आहे त्यांची वेळ नेहमीच चुकते त्यामुळे अजूनही त्यांनी चांगल्या वेळ अजून शोधावी ही वेळ सुद्धा त्यांच्यासाठी नाही त्यांनी त्यांच्या वेळेच्या वेळ राहाव नाही असं म्हणत मी दिली होती त्यांना वेळ त्याने <laughs> चुकली त्यांची पाळी चुकली आता

काही दिवसापूर्वी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती सांस्कृतिक मंत्री जी शेलारांची भेट या भेटीदरम्यान आम्ही त्यांना एक मागणी केली होती की जे कसबा संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हायला पाहिजे गेले जवळजवळ दहा बारा वर्ष आम्ही कसब्यामध्ये सरकारचं लक्ष वेधून घेण्याचे कार्यक्रम करतो आणि ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना अटक झाली त्या ठिकाणी एक स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या धरती होती सरदार वल्लभभाई पटेल यांच्या त्या साईज असं स्मारक व्हावं त्याला स्टॅच्यू ऑफ सॅक्रिफाईस म्हणजे त्यागाचं सर्वोच्च प्रतीक म्हणजे आपला ध्येय सुद्धा सोडून घेतला परंतु धर्म सोडला नाही राष्ट्राबद्दल प्रेम सोडलं नाही अशा संभाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात व्हावं अशी मागणी केली होती दरवर्षी कार्यक्रम करतो आणि सरकारचं लक्ष तिथून घेण्याचा प्रयत्न करतो गेल्या वर्षी, वर्षी आम्हाला ते यश आलं होतं आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्या ठिकाणी स्मारक करण्याचं आम्हाला मान्यता दिली तर अजितदादा पवारांची तिथे भेट झाली अनेक पालकमंत्री योगेश आपल्या उदयजी सामंत योगेजी कदम या सगळ्यांनी आमिषय उठून धरला सगळ्यांनी धरला आणि मग सरकारने पाच एकराची मंजुरी दिली आम्ही अशी जिना विनंती केली होती की पाच एकरामध्ये स्मारक हा महाराष्ट्राचा छत्रपतीचा आणि आम्हा सगळ्या मावळ्यांचा अपमान पाच एकरात पीडब्ल्यूडीव सुद्धा होत नाही त्यामुळे शंभर एकरची जागा तुम्ही अक्वायर करा एवढंच नाही तर शंभर एकरांचे सात बारा सुद्धा मी त्यांना दिले जी जी पन्छा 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 दो दो आम की जे लोक देऊ इच्छितात सरदेसाईचा वाडा त्यांनी पाच एकरांचा स्वतःच दिला आणि बाजूबाजूंनी जे मंडळी मुस्लिम मंडळी सुद्धा आहे त्यांनी पण सांगितलं की खरं आहे आमच्या पण जागा घ्या आम्ही जवळजवळ शंभर एकर जागा हे करून देतो हे एकात्मतेच सुद्धा एक प्रतीक आहे त्यामुळे हे आम्ही मागणी केली होती सातत्याने करत होतो काल जींची बैठक त्यांनी लावली होती लोकांकडे मी इकडे होतो या इंटरव्ह्यूमध्ये तरी सुद्धा ऑनलाईन मी त्याच्यात सहभागी झालो माझी बागरी असल्यामुळे आणि आशिषजींनी जिल्हा कलेक्टर रत्नागिरी आणि इतर त्यांच्या सगळ्या सांस्कृतिक आणि सगळ्यांच्या टीम निर्देश दिले की पाच एकर झाले ती झाली त्याच्यामध्ये फेस क्रमांक एक करा आणि शंभर एकरच्या जागा ऍक्विशनची प्रोसिजर सुरू करा हा छत्रपतींचा आपल्या मावळ्यांचा आणि सगळ्यांचा विजय आहे आणि छत्रपतींच्या काळामध्ये जे जे मावळे ज्ञात अज्ञात जे मृत्यूमुखी पडले ज्याने या देव देश आणि धर्माचं कर रक्षण करण्यासाठी आपला जीव दिला त्या सगळ्यांची स्मृती त्या ठिकाणी संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या भोसे सगळ्या मा, मावळ्यांचं छोटं छोटं स्मारक असा एक प्रकल्प हा शंभर एकर व्हावा त्याला काल सांस्कृतिक मंत्र्याने त्याला मंजुरी दिली ऑनलाईन सांगितलं की याचा प्रस्ताव सुरू करा सरकार कितीही पैसे लागले तरी जागा ऍक्वॉईट करेल हा एक मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या अभिमानाचा विषय आहे गर्वाचा विषय आहे म्हणून मी तुम्हाला सांग आपल्या माध्यमांना जनतेपर्यंत पोहोचवा आणि सरकारवरती असाच दबाव सुटला होत्या की हे व्हायला हवं बरोबर आहे राजकारणच्या पलीकडे अशा प्रकारचं एक उत्तुंग असं स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचा आपल्या कोकणात आपल्या संगमेश्वरात आपल्या कसब्यात व्हावा अशी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मावळ्याची इच्छा आहे महाराजांनी साडेतीनशे गड बांधले किमान आपण छत्रपतीच्या नावाने असा एक गड उभा करूया तसब्यात की जो आपल्याला बघण्यासाठी देश विदेशातले लाखो लोक येतील त्या स्वप्नाला काल आमच्या नाशिकची शेलारांनी अनुमती दिली मी त्यांचा आभार मानतो जनतेचा विजय असा धन्यवाद